पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये कोणाचीही हयगय केली जाणार नाही. कितीही मोठा कोणीही असू देत तरी देखील त्याच्यावर कडक कारवाई होणार असा दावा उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केला. ते पुण्यात बोलत होते. पुणे कल्याणीनगर अपघातानंतर आक्रमक झालेले काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुणे पोलिसांचे कारनामे ट्विट करण्यास सुरुवात केली आहे. धंगेकरांनी निलेश पालवे आणि काळे हे दोन कॉन्स्टेबल पब्स आणि हॉटेलमधून हप्ते गोळा करत असल्याचा आरोप केलाय आणि मुंढवा पोलीस स्टेशनमधल्या कॉन्स्टेबलवर आरोप करत त्यांनी फोटो सुद्धा ट्विट केलाय. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. पुणे पोलीस आयुक्तांची बदली करावी अशी मागणी धंगेकरांनी पत्राद्वारे केली आहे. पुण्यातल्या हॉटेल व्यावसायिक आणि कर्मचारी रस्त्यावर उतरलेत. प्रशासनाकडून अन्यायकारक कारवाई सुरू असल्याचा आरोप या व्यावसायिकांनी केला. पुणे कार अपघातानंतर मद्यविक्रीची लायसन्स रद्द केली जात असून हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीयलवर याचा हा घाला घालत असल्याची तक्रार व्यावसायिकांनी केली आहे. पुणे कार अपघात प्रकरणामध्ये शरद पवार गट आक्रमक झालाय. गृहमंत्री फडणवीसांविरोधात पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. वाढत्या अनधिकृत पब, बार, ड्रग्ज विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. भीषण स्फोटाच्या घटनेनंतर डोंबिवली MIDC मधल्या अमुदान कंपनीला क्लोजर नोटीस बजावण्यात आली आहे. स्फोट प्रकरणामध्ये कंपनीला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं ही नोटीस बजावली आहे. डोंबिवलीतल्या कंपनीत झालेल्या स्फोटानंतर जखमींकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळतंय. भीषण स्फोटामध्ये 60 पेक्षा जास्त कामगार आणि नागरिक जखमी झाले आणि त्यांना विविध रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र एकही प्रशासकीय अधिकाऱ्यानं या रुग्णांची विचारपूस केलेली नाहीये. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी डोंबिवली दुर्घटनास्थळाची पाहणी केली आणि या दुर्घटनेमध्ये आणखी 2 व्यक्ती बेपत्ता असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या बेपत्ता व्यक्तींचा शोध सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे सरकारनं डोंबिवलीतल्या उद्योग बंद करण्याचा निर्णय घेतलेला होता. मात्र एकनाथ शिंदे सरकारनं पैसे घेऊन हे उद्योग सुरूच ठेवले असा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. केवळ फडणवीसच नव्हे तर संपूर्ण मंत्रिमंडळानं राजीनामा द्यावा अशी मागणी पटोलेंनी केली. डोंबिवली MIDC परिसरातील धोकादायक कंपन्या स्थलांतरित करण्यासाठी गावकऱ्यांनी आंदोलन उभं केलंय. यावेळी हातात बॅनर घेत कंपनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि झालेली नुकसान भरपाई तात्काळ दिली गेली नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या 50 वर्ष जुना बामणी प्रोटीन कारखाना आता बंद झालाय. घातक प्रदूषण पाण्यामध्ये सोडल्या प्रकरणात उद्योग बंद करण्याची नोटीस प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिलेली होती आणि त्यानंतर व्यवस्थापनानं कामगारांना कुठली पूर्वसूचना न देता हा कारखाना बंद केला. अचानक रोजगार गेल्यानं शेकडो कामगारांनी आता धरणं आंदोलन केलंय. रोहित पवारांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. गाडीखाली कुत्रा आला तरी विरोधक राजीनामा मागतील या वक्तव्याची फडणवीसांना आठवण करून देत रोहित पवारांनी राजीनाम्याची मागणी केली आहे. रोहित पवार म्हणाले, गाडीखाली कुत्रा नव्हे तर जिवंत माणसं चिरडली जातात आणि थोडी जरी नैतिकता असेल तर राजीनामा द्या, असं रोहित पवार यांनी मागणी केली आहे. 4 जूनला लोकसभा निवडणूक निकाल जाहीर होताच मुंबईमध्ये तळीरामांचा जल्लोष जोरात असणार आहे. मुंबई जिल्हाधिकाऱ्यांनी 4 जूनला मतमोजणीच्या दिवशी ड्राय डे लागू केलेला होता आणि त्याला हॉटेल व्यावसायिकांच्या आहार संघटनेनं हायकोर्टात आव्हान दिलं होतं. त्यावर न्यायमूर्ती नितीन बोरकर यांच्या सुटीकालीन खंडपीठासमोर सुनावणी झाली आहे. बीडच्या परळीमध्ये फेरमतदान घेण्याची मागणी शरद पवार गटानं केली आहे. परळी तालुक्यामध्ये बूथ बळकावल्याचा आरोप करत शरद पवार पक्षानं ही मागणी केली. पुरावे म्हणून 200 व्हिडिओ दिल्याचा दावा शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. राज्यात शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या विधान परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे. 26 जूनला 4 जागांसाठी मतदान होणार आहे. 1 जुलैला मतमोजणी होणार आहे. मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, कोकण शिक्षक आणि नाशिक पदवीधर या 4 जागांसाठी मतदान होणार आहे. अभ्यासक्रम आराखड्यामध्ये मनुस्मृतीतील श्लोकांचा वापर करण्यात आल्यानं आता वाद पेटलाय. मनुस्मृती देशामध्ये चालू देणार नाही असा इशारा नाना पटोले यांनी दिला. विरोधकांकडे मुद्दा नाहीये, त्यांनी संभ्रम निर्माण करू नये असा सल्ला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट केले जाणार आहेत आणि हे ऐकून सरकारची मानसिकता कळतीये असं विधान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तज्ज्ञांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे असं देखील शरद पवार म्हणाले. अहमदनगरमध्ये उत्साही कार्यकर्त्यांकडून आमचाच उमेदवार विजयाचे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत आणि सुजय विखे पाटील यांच्या समर्थकांनी आणि लंकेंच्या कार्यकर्त्यांनी हे अभिनंदनाचे बॅनर्स लावलेत. दोन्ही उमेदवारांचे समर्थक आपला उमेदवार निवडून येईल असा दावा करतायत. बुलढाण्याचे माजी मंत्री सुबोध सावजींवर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी दिल्लीतल्या मुख्य निवडणूक आयुक्तांना पत्र पाठवून खून करण्याची धमकी दिलेली होती. जर EVM मशीनमध्ये घोटाळा झाला तर मी तुमचा खून करेन अशा आशयाचं हे पत्र होतं. शेकापचे नेते राहुल देशमुख यांना न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आला आहे. राहुल देशमुख यांना दोन समाजात तेढ निर्माण केल्या प्रकरणात अटक केलेली होती. अटकेनंतर राहुल देशमुख यांच्या समर्थकांनी काटोल पोलीस स्टेशनसमोर मोठ्या संख्येनं एकत्र येत घोषणाबाजी केली होती.
पुण्यामध्ये शिंदे गटाचे माजी आमदार शरद सोनावणेंनी उपोषणाचं हत्यार उपसलंय. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मनुष्यहानी वाढली आहे आणि या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याऐवजी सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणात शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. याविरोधात आमदार सोनवणे आक्रमक झाले. अकोला जिल्ह्यातल्या दानापूर माळेगाव रस्त्यावर 18 वर्षाखालील बालकांचा मुरुम टाकण्यासाठी वापर केला जातोय. हॉटेल्स, कॅन्टीन, चहाच्या टपऱ्या आणि बांधकाम क्षेत्रात सुद्धा बालमजूर काम करताना दिसतात आणि या मुलांना मजुरीच्या कामात न टाकता शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणावं आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी नागरिक करतायत. सिडकोची Website बंद पडलेल्या लॉटरीचा निकाल अखेर स्थगित करण्यात आलाय. 22 मे रोजी उलवे नोडमधल्या 243 दुकानांची निघणारी लॉटरी ही आज निघणार होती. त्यामुळे ग्राहकांनी सिडकोला घेराव घातला. मात्र ही प्रक्रिया तात्पुरती स्थगित केल्याचं सिडकोनं सांगितलं. भूम तालुक्यातल्या पाथरूडचे ग्रामस्थ गावगुंडांच्या त्रासाला वैतागलेत आणि त्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी पाथरूड गाव बंद ठेवलं. तुळजापूर नगर राज्य महामार्गावर त्यांनी रास्ता रोको केला. तर पोलीस प्रशासनाकडे गुंडांवर कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण हे वाढत चाललंय. जिल्ह्यामध्ये तीव्र कुपोषित 77 तर 429 मध्यम कुपोषित बालक आहेत. बालविकास विभाग वेगवेगळ्या योजना राबवत असताना कुपोषितांचं प्रमाण कमी होत नसल्यानं चिंता वाढली आहे. वाशिम पोलीस अधीक्षकांनी दहशतवाद्यांविरोधात मॉक ड्रिल केलंय आणि मॉक ड्रिलमध्ये वेगवेगळ्या पोलिसांच्या टीम सहभागी झाल्या होत्या. अचानक पोलिसांची सर्व पथकांची धावपळ पाहून स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. मात्र हे मॉक ड्रिल असल्याचं कळता स्थानिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उष्माघातामुळे एका शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. सोयगाव तालुक्यातल्या कवली इथं उष्माघातामुळे प्रकाश भागवत तराल या शेतकऱ्याचा मृत्यू झाला.